लय अडचण आहे बाई इथं, एखादा बसलेला असला ना.
इथं कस काय येईन,
हम्म. कुठे रे ते पाण्यात गेले.
ते तर पाण्यात जाऊन बसलं. काढ त्याला.
काढ गो.
थंडी वाजली असं मरणाची.
रात्रीच निघले काय ते?
हम्म, रात्रीच निघले ते. ते कसं काय मार निघलं काय तर किती.
टर्कीचे आहेत का ते? गेले आता सकाळी निघलं काय मग बी.
चला भो, निघले भो टर्कीचे पिल्ल. मला लक्षातच नाही, पाण्यात पडले. मी ते पाणी काढून ठेवायला पाहिजे होतं रात्री. वाळण ते आता बल्ब लावला याच्या खालीच वाळण ते आता.
टाकाट रे.
मग नर मादी कसं असतं काय माहिती बाबा आता. ऐ ऐ आता निघले ते पहाटे पहाटे निघले ना पिल्ल.
किती दोन निघले सर.
दोन निघलेत, पण त्यात नर मादी माहिती आहे तुम्हाला कसं कळायचं?
आता पाहायचं तर माझीला ते त्याला जावा तुरा येतोय तवा कळत.
तुरा नसतो त्यांना, त्यांना काहीच नसतं.
तुरा नाही इथलं एक असं आणि या इथं एक असं.
ते ते नंतर येतं फार.
जाऊ दे ना आपण.
नाही नाही बा, आता का लगेच.
बात बात का नाही बाबा ते नाही. भारत दादाला बी द्यायचे त्यातले पिल्ल दोन.
आपण मग कधी द्यायचं?
अरे मग देव नव्हते, मग ते हे झालं.
त्यातली एक जोडी भारत दादाला द्यायची, मग
पिल्ल द्यायचे म्हणजे ते बंद कर.
भारत दादाला द्यायची ते मग ते हे झालं पाहिजे.
ते काय
तसं मग आपण महिनाभर आपल्याकडे ठेवू, मग देऊ त्याला.
ते लगेच त्यांचे ते हे तुरे आहेत ना, तुरे कोंबड्याचं ते असतं ना, ते मोठं राहतं एक असं लोंब कळतं.
कोंबडा त्याचं कोंबडं बघितलं का तुम्ही कसा आहे?
उठ रे.
त्याला काय खूप मध्ये कोंबड्या तुरी येते, त्याला तुऱ्या बिऱ्या काही नाही.
तुरा ना.
हे जे आहे ना, हे जे नंतर येतं फार स चार पाच महिन्यात झाला का मग येत असतं ते.
हा बर बर बर.
का रे ती टर्की ती नाहीये बर का, आपण आणलं ती टर्की नाहीये,
हा तिथं
ती टर्की बी नाही, तिचं नाव वेगळं आहे ते. बर कोंबडीतला प्रकार आहे ते.
असं का?
ते टर्की नाही, ही टर्की आहे, कोंबडीतला प्रकार आहे तो. तर राम राम मंडळी, स्वागत तुमचं आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये. आता चाललोय ते वांग्यात झाडाची आडवा रोटा मारायचा आहे, थोडा तो बांध बी क्लिअर करायचा आहे. हा, कोंबड्या कशा आहे इकडे सोडल्या नाही तिकडंच हे करून बसल्यात भाऊ. चला घेऊ सकाळ सकाळी ते करून, मस्तपैकी होऊन जाईन मग. चला बाबा, तुम्ही नाही गेले का पुढं?
चला.
चला स्टँड घ्या ना आपलं स्टँड.
हा स्टँड कस हा कुठे घ्यायचं का?
हा मोबाईल ठेवायला. आता हे घेऊन आहे, ते तुटलेलं आहे ना ते त्या त्या दिवशी नाही तुटलं का तुमच्याकडून? हे छोटं आहे स्टँड आता आपल्याकडे. पप्पा मम्मी इथं साफसफाई करू राहिले ट्रॅक्टरची आहे ना ही पिन, तिचं एअर फिल्टरचं ऑइल आणायला चाललो आहे आता शावगावला. चला ते घेऊन येतो टपकनी, लगेच काम करू चालू. मग ट्रॅक्टरसाठी सगळंच राहिलंय तिकडं. चल मी येतो घेऊन. हा हा कम लोळतो एवढा बाबा? कोंबडी नाही झाली, विकलीच नाही.
काय झालं?
गिरायक तिथं सगळे गिरायक सगळे गेलते लोक, उशीर झालता.
दे बाई टाकून.
अयो अयो चला बाबाची पाळी मारली यायचंय मला. काय म्हणलं आलता का मामा?
गेला पाळी टाकली, टाकायला गेला.
टाकली का? मग नको येऊन मी.
कशात येत तू?
बरं बरं चल जाऊन दे.
हमदान होमदान ते एवढं मोठं ट्रॅक्टर घेऊन यायचं, रस्ता नाही आपल्याकडे यायला. मी आम्हाला भाजीला आणलेलं असतं काही तर.
मी बाबाला काय म्हणलं होतं, बाबा शाव करून का आणायचंय का? नाही काय नाही आणायचं, काहीच नाही आणायचं, कोंबडी विकून ये फक्त. बाबा असे आहेत. मग आता आता परत शेवगावला जायला मला टाइमच नाही, आता मला ट्रॅक्टर मारायचंय, ते ऑइल आणलं इथं. हो झालं इकडं ट्रॅक्टर मारून, इकडं बी घेतलंय मारून. आता कुठं मारायचं काय माहिती. आत्ता बाप्पा म्हणून राहिले तिथं मारायचं, पण तिथं आहे ना जरा सीताफळाचे झाडं आहेत, तिथं जरा बघावं लागेल. खोडं आहेत झाडं, म्हणजे कापलेले आहेत ना झाडं, त्याचे खोडं राहिलेले आहेत, ते बघावं लागते ना आता. बंटीला आंघोळ घातली, बंटी बघ कशी भरली. बंटी, अरे बंटी आंघोळ घातली ना तुला? हे काय हा कशी बघती? हा हा येत येत हा शांत वाढव, दाब ते लाल दाब लाल. काय झालं?
बंद पडलं ते.
हा, दाब पुढं जाऊ दे, पुढं जाऊ दे पुढं. वळ्या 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 इकडून वळ्या, इकडे वळ्या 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 जाऊन दे जरा. वा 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 वा.
अरे यार, बदकाचं एक पिल्लू मेलं राव आपल्याकडून. बघा आता हे अंड्यातच मेलं ते. मी म्हणलं आज निघायला पाहिजे होतं का, म्हणून नाही निघलं ते अजून. कुठं बघत होतं मेलं. हट. हो, पूर्ण तयार झालं होतं, पूर्ण तयार झालं होतं. आ बाकीचे आहेत ते बघावं लागते. हे असं होतं आणि ते असंच मेलं ते अंड्यात. इतक्या दिवस सांभाळलं आणि आता मी झालं. चल जाऊन दे. अजून आहेत आपल्याकडं एक दोन तीन चार पाच अंडे आहेत. हे पण पाच आणि ते पण पाच पिल्लं झाले. हे ते बाकी आता टर्कीचं निघालंय बघा पिल्लूची साईज कसली साईज आहे. वा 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 वा. आत्तापासूनच एवढे जड आहे म्हणूनच ते एवढे मोठे होते वाटते. ओके, शेवटी निघालेलं पाण्यात भिजलेला. आणि हे बी टच झालंय आता. कुठे गेलं कुठे गेलं? हां, हे बघा हे आता झाले एवढंच निघन पिल्लू. बाकीचे आता हे नंतरचे आहेत, नंतरचे केवढे झाले बघा ते.
अरे मस्त मोठे आहेत. हा हा
एवढे मोठे झाले
कशाचे ते?
ते टर्कीचे आहेत.
हा मग हे लय हुशार असते.
टर्की किती मोठं आहे बघ ते. दहा पंधरा दिवसात कोंबडीच पिल्लू असतं असं आहे का नाही रे? ए त्यांनी केलं ना खायला चालू, तू कर ना. ए
ते गेला मिरीला आता.
झाली भाऊ मोटर चालू. इकडं काय लावायचं? हा काय लावायचं इथं?
वाल
वाल
चवळी वाल.
पडू दे पडू दे, पाणी पडलंय. पेरू आहे का एखादा इथं?
तिकडे घासाला पाणी द्यायचंय,
पेरू आहे का पेरू?
घासाला देऊन राहिलं ना.
बर बर, पेरू बारकलीच आहेत अजून, एवढं लेच आहेत. चला जाऊ दे. पाण्यात टाकायचं काय?
हा.
हो चला तिकडे चला चला, हा चला. हे मिक्सचर द्यायचंय टाकून ह्या पाण्यात. शेवाळ नाही बाबा त्याचसाठी हाय बाबा. आता काय माहिती शेवाळ मरत काय काय माहिती नाही. सगळे मागं चिव राहिलेत बा. आताच नाही तुमचा वेळ, थोड्या वेळाने टाकायची तुम्हाला बाजरी. अरे बापरे, आज अंड्याचं स्वागतच झालंय. सात ते एक आठ. वा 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 वा, तिथं एक आहे, नऊ बरोबर नऊ झाले भाऊ. इथं एक आहेत बरोबर नऊ अंडे भेटले आज. दारा चला तर मंडळी, मग आता आजचा व्हिडिओ बी आपण इथंच संपू. तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आता भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये. टाटा बाय बाय. आणि हां, उद्या आहे ना ते एक पिल्लू राहिलेलं उद्या बी निघून जाईल, कदाचित ते रात्रीतूनच निघून जाईल, पण आता उद्याच आपल्याला दिसन. कारण की आता मी पण मशीन खोलणार नाही, एकदा अंडे हलवले का मी पण मशीन खोलणार नाही, कारण की लाईट ये जा ये जा करू राहिली आणि त्यातलं टेम्परेचर डाऊन झालं का दुसऱ्या अंड्यांना प्रॉब्लेम येईल, त्याच्यामुळं.